वेदांश.
सर, आन्सर दाख सर, आन्सर दाखवा ना.
काय दाखवू?
आन्सर.
नाही, क्वेश्चन वाच आणि उत्तर काढा. आन्सर मी तुला आन्सर तुझ्याकडे आहे, पीडीएफ पाठवली, कळलं का? क्वेश्चन वाच आणि उत्तर सांग.
हो सर.
फास्ट चल.
अमितने एक टेबल अ, रुपये एक एक हजार दोनशे ला खरेदी केला आणि दुरुस्तीसाठी दोनशे रुपये खर्च केले. त्याने ते अ, रुपये स- सोळाशे ऐंशी ला विकला. अ, त्याच्या नफ्याची अ, किती अ, किंवा तोट्याची टक्केवारी आहे? मग सर, आपल्याला पहिले नफा किंवा तोटा काढावा लागल.
हा.
पहिले आपण कॉस्ट पहिले आपण कॉस्ट प्राइस काढू.
बरोबर.
अ, एक हजार दोनशे.
ओके. कॉस्ट प्राइस.
एक cost price is equal to one एक हजार दोनशे प्लस दोनशे.
ओके. बाळा, मला सांग, दोनशे अं, का घेतोय आपण बाळा? हा दोनशे का घेतोय?
सर, कारण की दुरुस्तीची पण आप त्यांनी तो कॉस्ट प्राइस मध्येच धरावा लागल.
ओके. ओके ओके. ओके, म्हणजे केलेला ह्या वस्तूवर गेलेला खर्च तो पण आपल्याला ऍड करावा लागणार आहे. तो टोटल कॉस्ट, त्याला आपण कॉस्ट प्राइस, आपण स्वतः आपल्या खिशातून किती पैसे देतो तो पण आपल्याला ऍड करावा लागणार आहे. ओके, व्हेरी गुड. हा, चला. Cost price is equal to, बघा, कॉस्ट प्राइस मीन्स आपण त्यालाच खरेदी किंमत म्हणतोय. बघा, खरेदी किंमत फाइंड आउट केलेली आहे जी आपल्या वेदांशनी. खरेदी किंमत काय आहे आपली? कॉस्ट प्राइस, त्याला ख की म्हणतो. ठीक आहे. ख माझा ख व्यवस्थित आला नसेल तर लक्ष व्यवस्थित समजून घ्या. ख की म्हणजे आपली काय कॉस्ट प्राइस किती आहे? एक हजार दोनशे ला त्याने खरेदी केला आणि दुरुस्तीसाठी त्याला काय दोनशे रुपये खर्च लागला. म्हणजे त्या वस्तूवरच दोनशे रुपये खर्च लागतोय, म्हणून ते पण आपल्याला ऍड करावं लागतं. सो बघा, one hundred one hundred one thousand two hundred plus two hundred. Okay, total किती होणार आहेत आपले? So one hundred sorry one thousand one thousand four hundred.
One thousand four hundred.
Okay, so आपली झाली cost price C P.
Sir,
Okay.
आपल्याला सोळाशे ऐंशी मधून एक हजार चारशे मायनस करावं लागल.
Okay. ओके, आपली सेलिंग प्राइस काय बाळांनो? बघा, म्हणजे काय, त्यांनी काय कितीला विकला? कितीला विकला? सोळाशे ऐंशी रुपयाला. म्हणजे आपल्या खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे आपला काय झाला? नफा झाला, प्रॉफिट झाला, आपला फायदा झाला. म्हणजे बरा बघा, आता हा झाला सेलिंग प्राइस किती आहे आपली? चलो, उसको बोलते हैं एस पी. ओके, यालाच आपण विक्री किंमत म्हणतो, विकी ठीक आहे. विकी हा आपला शेजारचा विकी नाहीये, विक्री किंमत हा, नाही तर सर विकी आमच्या विकी हा. ठीक आहे, सोळाशे ऐंशी. ओके, सगळ्यांना समजलं? सोळाशे ऐंशी. आता आता काय म्हटलं, आपल्याला कळालं की बाबा आपला नफा झालाय. कशाहून कळतं बाबा? विक्री किंमत जास्त आहे खरेदी किमतीपेक्षा.
कारण की सेलिंग प्राइस मोठी आहे.
ओके, सेलिंग प्राइस मोठी आहे. प्रॉफिट बरोबर, प्रॉफिट बरोबर असणार आहे आपला एसपी मायनस सीपी. बघा काय आहे रे हे, काय एसपी सीपी? हे एसपी सीपी काय नाहीये, हे आपण यालाच म्हणतो विकी मायनस ककी. ओके, चल, एसपी आहे one thousand one one thousand one thousand six hundred eighty minus one thousand four hundred is equal to how much? चल रे बोल बाबा.
दोन अ, दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी. ओके, दोनशे ऐंशी काय झाला? प्रॉफिट झाला. ओके, आणि आता आपल्याला टक्केवारी काढायला सांगितलं.
आप- आपल्याला प्रॉफिटची टक्केवारी काढायची आहे. प्रॉफिटचं सूत्र आहे प्रॉफिटचं सूत्र आहे अ, की अ, नफा अ, नफा अपॉन खकी मल्टिप्लाय बाय हंड्रेड.
ओके ओके ओके, प्रॉफिटचं सूत्र सगळ्यांना माहिती असेल, बरोबर काय? Percentage of profit, percentage of profit काय आहे बघा. Percentage of profit may is equal to is equal to profit minus sorry profit upon profit upon
दोनशे ऐंशी राहील ना.
profit upon काय? प्रॉफिट अपॉन काय रे? प्रॉफिट अपॉन काय? Cost price into okay into hundred.
खकी खकी.
यालाच आपण मराठीमध्ये शेकडा नफा बरोबर, शेकडा नफा बरोबर नफा अपॉन नफा अपॉन खकी खकी Hundred.
खकी मल्टिप्लाय बाय hundred.
Okay okay hundred. त्यालाच आपण खकी मल्टिप्लाय बाय हंड्रेड असं म्हणतो. ओके, आता बघा नफा कितीचा झाला आपला?
सर, तिथं चाळीस नाही, ऐंशी.
दोनशे चाळीस, दोनशे चाळीसचा. आ काय रे, इथं
ते दोनशे
Sir, दोनशे
दोनशे ऐंशी आहे ना?
दोनशे चाळीस.
ऐंशी. सर, ते दोनशे ऐंशी.
ओके, दोनशे चाळीस सांगला की बे पहिले, आता दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी आता हा? आधी दोनशे चाळीस सांगला, मी भरोसा केला तुझ्यावर आणि तू मला धोका दिला. हा चला ठीक, चल असू दे. हा आपण टाकलं सोड.
काय वेदांश, तुझ्यावर मी भरोसा करणार नाही आता नेक्स्ट टाइम. ठीक.
तर मग ते द- दोन झिरो कट आणि ते दोन झिरो कट.
<laughs> ओके, अरे असं म्हणतोय का?
हंड्रेड.
ठीक, चला. हे दोन, हे दोन, चौदा एक चौदा आणि चौदा दोन्ही अठ्ठावीस, म्हणजे झाले किती?
चौदा दोन आणि वीस वीस.
चौदा दोन्ही वीस, चौदा दोन्ही वीस.
नाही सर, चौ अ, हा.
उत्तर वीस आहे. फोर्टी वन जा फोर्टीन, फोर्टीन टू जा twenty eight, zero is remaining, so zero त्याच्यासोबत, बाकी काही. ओके, चला. ट्वेंटी पर्सेंट काय आहे रे? तुमचं प्रॉफिट झालेलं आहे. ओके, व्हेरी गुड. चलो, सबको समझ में आया तो मैं आगे जा सकता हूँ. ओके, चलो, अगला क्वेश्चन लेंगे.